अतिशय तरुण वयामध्ये तू हे सगळं करतेस, विद्यार्थी दशेमध्येच एका बाजूने. तुझ्यावरती व्यक्ती म्हणून या सगळ्या अभ्यासाचा काय परिणाम झाला?
मला वाटतं की हा सगळा जो रस्ता आहे तो रोज शिकत जाण्याचा रस्ता आहे. मी झारखंडमध्ये गेले होते एका प्रकल्पानिमित्त आणि दोन वर्ष मी तिथे एक एक महिना सहपाठी नावाच्या प्रकल्पाअंतर्गत काम केलं. आणि पहिल्यांदा मी त्या झारखंडमधल्या निमाड नावाच्या अगदी जंगलाच्या बाजूला असलेल्या आदिवासी शाळेमध्ये जेव्हा पोचले तेव्हा तिथल्या मुलींनी मला ज्या प्रकारे स्वीकारलं, माझं ज्या प्रकारे तिथे स्वागत केलं, ह्यातून मला स्वतःच्याच छोटेपणाची इतक्या वेळेला जाणीव झाली की इतकं माणूस केंद्री जगणं आहे आपलं. आपल्या आजूबाजूचा जो निसर्ग आहे, जी झाडं आहेत, जे प्राणी आहेत, त्यांच्यावर इतका अन्याय करत स्वतःला सगळ्या गोष्टींच्या केंद्रस्थानी ठेवत आपण जगतोय, यातला फोलपणा कुठेतरी या मुलींनी मला शिकवला. लिंगभावाच्या बाबतीतली समानता, तिथली लोकशाही ही किती अर्थपूर्ण आहे आदिवासी समाजामध्ये, हे बघून मी अनेक आपल्या धारणांना पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले.
हम्म.
तर मला वाटतं की हा प्रवास हा कायम सुरू राहणार आहे. जॉन द्रेज नावाचे प्राध्यापक आहेत, अर्थतज्ञ आहेत, त्यांच्याबद्दलही मला सांगायला आवडेल की बेल्जियममधला हा माणूस हा भारतात येतो, इथली गरिबी, इथले प्रश्न हे त्याला इतके आपले वाटतात की तो इथे स्थायिक होतो, भारताचा नागरिक होतो आणि मग झारखंडमध्ये काम करायला लागतो. आज तुम्ही जॉन द्रेज यांना बघितलं तर अतिशय साध्या कपड्यामध्ये सायकलवर ते सगळीकडे फिरतात. त्यांच्या हातामध्ये जुना नोकियाचा जो बटनांचा फोन असतो तो आहे आणि हिंदीमध्ये अस्खलित बोलतात सगळ्यांशी. त्यांच्याकडे बघून मला कुठेतरी कळलं, मगाशच्या आपल्या प्रश्नाला सुद्धा उत्तर हे आहे की राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र हे शिकून काय करता येऊ शकतं. तर जॉन द्रेज यांनी आपल्या देशासाठी नरेगा योजना, अन्न सुरक्षा कायदा हे कायदे लिहिण्याचं काम केलंय. आपल्याला वाटतं की राज्यशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, अर्थतज्ञ काय करतात तर ते त्यांच्या खोलीत बसून काहीतरी लिहित वाचत असतात. आज ह्या अर्थतज्ञामुळे आपल्या देशातल्या कोट्यावधी लोकांना पोटाला जेवण मिळतंय, रोजगार मिळतोय. ह्या गोष्टी समाज सामाजिक शास्त्रांमध्ये असणारे लोक आपल्याला देत असतात.
तुझ्या शिक्षणाच्या प्रवासामध्ये तू अनेक भाषा शिकलीस, किंबहुना विविध भाषांविषयी तुला खूप प्रेम सुद्धा आहे.
तरी भाषांची आवड कशी निर्माण झाली? या भाषा समृद्धीचा तुझ्या जडणघडणीत फायदा कसा झाला? कारण भाषा नेहमी माणसांना जोडते, पण कधी कधी तोडते सुद्धा. तर भाषेच्या बाबतीमध्ये तुझे अनुभव काय?
मी मघाशी म्हटलं तसं माझ्या बाबाची आजी, माझी पणजी ही औरंगाबादमध्ये आली. माझी नाळ औरंगाबादमध्ये आहे आणि औरंगाबाद हे असं शहर आहे की ते वेगवेगळ्या संस्कृतींचं एक सुंदर मिश्रण देणारं शहर आहे. त्यामुळे सुफी परंपरा आणि भक्ती परंपरा यांचं मिश्रण दाखवणारं जसं ते शहर आहे तसं उर्दू अदब ही या शहरामध्ये आहे आणि ती कुठेतरी अगदी लहानपणापासूनच माझ्या रक्तात आहे असं मला वाटतं, उर्दूविषयीचं प्रेम आणि उर्दू समजून घेण्याची आवड.
हां.
त्यामुळे उर्दू ही भाषा मला येते. त्यानंतर माझी खूप जवळची मैत्रीण बंगाली असल्यामुळे मी बंगाली बोलायला लागले.
वा.
कॉलेजमध्ये शिकताना जर्मन आणि स्पॅनिश शिकले. स्पॅनिश शिकताना असं लक्षात आलं की लॅटिन अमेरिका, दक्षिण अमेरिका जो खंड आहे तिथले सगळे लोक स्पॅनिश ही भाषा बोलतात. त्या माणसांची दुःख आणि आपली दुःख ही किती एकसारखी आहेत, त्या दुःखांचे पोत किती एकसारखे आहेत, हे कुठेतरी मला स्पॅनिश शिकताना कळलं. म्हणजे भाषा ही कुठेतरी आपल्याला लोकांच्या जगण्यातली वेगवेगळी वेगवेगळ्या छटा दाखवणारी खिडकी ठरते. भाषेतून एक खिडकी उघडते नव्या जगण्यासाठीची, असं मला कुठेतरी वाटत आलेलं आहे. झारखंडमध्ये गेले तेव्हा तिथल्या या सगळ्या माझ्या आदिवासी मैत्रिणींनी त्यांच्या भाषा शिकवल्या आणि अनेकदा असं लक्षात आलं की भाषा ही तुमच्या असण्याला एक प्रकारे पुढे घेऊन जाणारी गोष्ट आहे. म्हणजे काही भाषांमध्ये असे शब्द आहेत जे त्याच भाषेमध्ये असू शकतात, त्यांचा अनुवाद होऊ शकत नाही.
हं.
ही गंमत सुद्धा कुठेतरी ह्या भाषा शिकताना लक्षात आली. म्हणजे भाषा एकीकडे हे पण करतात का, भेदभाव पण करतात का, तर नक्की करतात.
हं.
कारण जी भाषा मी आत्ता बोलतीये त्या भाषेला प्रमाण भाषा म्हटलं जातं आणि शुद्ध आणि अशुद्ध भाषा असा प्रचंड भयंकर भेदभाव आपल्याकडे सगळीकडे होतो आणि तो इतका फोल आहे, त्याच्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे. कोणत्याही भाषेला शुद्ध किंवा अशुद्ध म्हणणं यापेक्षा मूर्खपणा दुसरा असू शकत नाही. म्हणजे भाषेच्या समृद्धीला कुठेतरी संपवून टाकणारी गोष्ट आहे एका भाषेला प्रमाण आणि दुसऱ्या भाषेला अशुद्ध म्हणणंही.
हं, हं.
या उलट तुम्ही प्रत्येक छोटी छोटी बोली, त्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या नजाकती, भाषा, त्यातल्या त्यातली गाणी ही जेव्हा शिकता तेव्हा माणूस म्हणून आपण इतके समृद्ध होतो असं मला वाटतं.
हां.
माझा आता आवाज खूप छान नाही आहे, घसा बसलाय, पण दोन ओळी मला तुम्हाला म्हणून दाखवाव्याशा वाटतात.
हां. छान.
झारखंडमध्ये जे गाणं मला माझ्या मैत्रिणींनी शिकवलं उराऊ भाषेतलं, ते गाणं असं आहे की एकटा वाटसरू रस्त्याने चाललेला आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं आहेत.
हम्म. बरं.
या झाडांची त्यांच्या जमातीमध्ये पूजा केली जाते, त्यांच्यामध्ये त्या झाडांमध्ये देवाचा अंश आहे असं मानलं जातं.
हां हां.
तर तो वाटसरू प्रार्थना करतोय की मी प्रवासाला निघालोय, माझ्या प्रवासामध्ये तुम्ही माझ्या सोबत असा.
वा
या अर्थाची ती प्रार्थना आहे. चला टोंका कलोबरी डहर नु येनिये केला, डहर नु येनिये केला, साथ की चला आयो निन्याम की अंबरी, साथ की धरम बाबा. चत्रा टोंका कलोबरी डहर नु येनिये केला, डहर नु येनिये केला, साथ की चला आयो निन्याम की अंबरी, साथ की धरम बाबा.
वा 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 वा, क्या बात है. तू आता म्हणालीस तसं भाषा हा खरं तर माणसांना जोडण्याचा पूल आहे. आत्ता आम्हाला ना शब्द भले कळले नसतील, पण आम्ही कुठेतरी त्या रस्त्यावरून जाणारा तो वाटसरू पाहत होतो, त्याच्या आजूबाजूची गर्द वनराई पाहत होतो आणि त्या दोघांच्या मधला संवाद अनुभवत होतो. संविधान सुद्धा एक पूल आहे. हा पूल असल्यामुळेच तो जोडण्यासाठी, संघटनासाठी आहे, विघटनासाठी नाही. हा पूल व्यक्ती आणि समाजाला जोडणार आहे, विविधतेतून ऐक्य साधणार आहे, संघर्षातून समन्वयाकडे नेणार आहे, स्वातंत्र्य आणि स्वैराचार ह्यांच्यामधली सीमारेखा देणार आहे. बेशिस्तीची जबाबदारी स्वतःच ओळखून स्वतःच स्वतःला शिस्तीमध्ये आणण्याचं आहे आणि स्वतःच्या विचार आणि भावनांचं स्वामित्व सुद्धा घेण्याचं आहे. कारण स्वराज्यमधला स्व हा शेवटी व्यक्तीमधून सुरू होतो, मग तो समष्टीकडे जातो. तेव्हा आपले विचार आणि आपल्या भावना ह्यांच्याकडे पाहणं, त्यांना पडताळून पाहणं, पारखणं आणि या विचार भावनांचा उपयोग विचारांच्या खुल्या वाहतुकीसाठी करणं, हे मला वाटतं घटना आपल्याला शिकवते. आणि अशा तऱ्हेचे अनेक पूल बांधण्याचं काम राही तिच्या लेखनातून, तिच्या संशोधनातून आणि तिच्या जगण्यातून करते आहे. तेव्हा तिच्या पुढच्या प्रवासासाठी आपण तिला जोरदार शुभेच्छा देऊया.